एक मिनिट वरती हात करा. काय ना, तुमचा उमेदवार इथे विजय झालेला आहे.
नाही, खरं तर Chalisgaon नगर परिषदेवर नगरपालिका स्थापना झाल्यापासून सर्वात जास्त मताधिक्यांनी नगरसेवक निवडून देण्याचा विक्रम भारतीय जनता पार्टी चोवीस नगरसेवक आणि एकाचा अजून चाललंय, पंचवीसचा आकडा प्लस सहा हजार पेक्षा जास्त मताधिक्य नगराध्यक्ष पदाला. मला असं वाटतं की जनतेने दिलेला हा विकासाला कौल आहे, हा देवेंद्रजींच्या नेतृत्वावरचा विश्वास, गिरीश भाऊंच्या नेतृत्वावरचा विश्वास आणि चाळीसगाव मतदारसंघामध्ये मी विकास कामांच्या माध्यमातून लोकांकडे जो माझा अप्रोच राहिला आणि हा विजय मी सर्वप्रथम चाळीसगावकरांच्या चरणी नतमस्तक होऊन अर्पण करतो आणि एकच सांगेल की एक नवीन विकासाचा अध्याय त्या चाळीसगावसाठी लिहिण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. मी एवढंच सांगेल. धन्यवाद.
दादा, तुम्हाला इथे सर्वात मोठा धक्का असा बसला आहे तर तुमचे जे शहर अध्यक्ष आहेत ते पडलेले या निवडणुकीत, याकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे की शहर अध्यक्ष पूर्ण शहराच्या निवडणुकीच्या प्रक्रियेत सक्रिय होते, स्वतःच्या वार्डात तिथं लक्ष द्यायला शक्य नव्हतं आणि भाजपाचेच आमचे तिथले बूथ प्रमुख, आमचे प्रमुख कार्यकर्ते हे अपक्ष उभे राहिल्याने सातशे मतं त्यांनी घेतलीत, तोही फटका आम्हाला बसला. खूप थोड्या मतांनी पराभव झाला, पण मला असं वाटतं की तो पराभव आम्ही पराभव समजत नाही, पण तरी जनतेने दिलेला कौल त्या विषयाने मान्य आहे.
दा-
आज मला एक सांगा, पण सगळे बरेचसे प्रस्थापित लोक ह्यावेळेस घरी बसलेत आणि पंचवीस जागा कधीही न मिळणाऱ्या एवढ्या जागा आज सगळ्या या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या. निश्चित मी चाळीसगावकरांचा जनतेचा मनापासून आभार मानतो.
दादा, निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही लोकांना असं आवाहन करत होते की भावनिक साथ घालू नका आणि भावनाच्या भरात जाऊ नका, तर तुमच्या या
अतिशय सुस्पष्ट विकासाला कौल दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला आहे. भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ते हितजनतेने घेतले, ही जनतेने विश्वास ठेवला आहे. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
अपक्ष अपक्ष उमेदवारांची भूमिका दादा काय राहील?
आप्पा, आप किशोर किशोर आप्पा कि- किशोर
जे अपक्ष म्हणून जे जरी पक्षाचे होते समजा म्हणून
आम्हाला आता अपक्षाच्या झालं ते जरी पक्षाचे होते, पण आता आम्हाला भाजपाला आमचीच मेजॉरिटी एवढी आहे, त्यांना देण्याचा विचार चर्चा वेगळ्या होतील, पण आज तुर्तास आम्ही भारतीय जनता पार्टी ही एकदम सिंगल हँडेड पंचवीस जागा असल्यामुळे त्याच्यामुळे बहुमताचा हा प्रश्न निर्माण होत नाहीये.
अच्छा.
आणि मला असं वाटतं की आता निवडणूक संपली आहे, पूर्ण शहराच्या दृष्टिकोनातून विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील राहू.
दादा दादा आपण किशोर आप्पांना तो चॅलेंज केला होता का तुमचा एक नगरसेवक निवडून आण- आणून दाखवा, तिथे आला नाहीये.
कुठे आला किशोर आप्पा पाटील यांचे सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जमा झालं, एकही त्यांचा उमेदवार निवडून आला नाही.
त्यांनी खूप मोठी गर्जना केली होती की आता मंगेश चव्हाणला आम्ही आसमान दाखवू. चाळीसगावकरांनी पाचोऱ्याचं पार्सल पाचोऱ्याला परत पाठवलं. चाळीसगावकर जनता सुज्ञ आहे. इतिहासात गेल्या पन्नास वर्षात एवढे नगरसेवक कधीही भारतीय जनता पार्टीला निवडून आले नाहीत, तेवढे नगरसेवक यावेळेस निवडून आले. शिवसेना, उबाठा गट, शिंदे गट सगळे वेगवेगळे असताना एकट्या भाजपाची एवढी ताकद आज या सगळ्यांच्या.